ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यादवनगर अतिक्रमणाबाबत पालिकेचा वेळ काढूपणा, पालिकेने दाखवले पोलीस प्रशासनाकडे बोट. जयसिंगपूर येथील यादवनगर या ठिकाणी असणारे अतिक्रमण काढण्याबाबत सूचना प्रशासक तथा मुख्य अधिकारी टीना गवळी यांना संबंधित पालिका कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र सोमवारी येथील अतिक्रमण हटवण्यात आलं नसून पालिका कर्मचाऱ्यांनी पोलीस प्रोटेक्शन मिळालं नसल्याचे कारण देत वेळकाढूपणा करत असल्याचे चित्र आज पाहायला मिळालं.
सन 2019 पासून या ठिकाणी असलेले अतिक्रमण हटवण्याबाबत या परिसरातील नागरिकांनी पालिका प्रशासनाला वेळोवेळी कळवलं आहे. मात्र याकडे पालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होतं. शेवटी या परिसरातील नागरिकांनी 15 ऑगस्ट पूर्वी येथील अतिक्रमण न हटवल्यास संबंधित खात्याच्या कर्मचाऱ्यांचा व प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांचा अकार्यक्षम अधिकारी म्हणून सत्कार करणार असल्याचे प्रत्यक्ष पालिकेत जाऊन इशारा दिल्यानंतर पालिकेने सूत्रे हलवली. सोमवारी 21 जुलै रोजी या ठिकाणी असणारे अतिक्रमण हटवण्यासाठी पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांनी लेखी कळवलं होतं. मात्र कर्मचारी व अधिकाऱ्यांनी वेळकाढूपणा करत पालिका प्रशासन पोलीस प्रोटेक्शनचे कारण देत सोमवारी अतिक्रमण काढलेच नाही. यामुळे या परिसरातील नागरिकांमधून पालिका प्रशासनाच्या कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या, यादवनगर येथील असणारे अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं. मात्र सोमवारी त्यांच्याकडून कोणतेच प्रतिसाद मिळाला नसल्याने पोलीस प्रोटेक्शन मिळाल्यानंतरच येथील अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. तर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले, पालिका प्रशासनाकडून मुख्य अधिकारी तथा प्रशासक यांच्या सहीचे पत्र मिळालं नसल्याने त्यांच्याकडून याबाबत पाठपुरावा झाला नसल्याने याबाबत कोणतीही माहिती नसून पालिका प्रशासनाने प्रशासक तथा मुख्याधिकारी यांच्या सहीचे पत्र तात्काळ पोलीस प्रशासनाकडे पाठवावे. पोलीस प्रशासन पालिका प्रशासनाला नक्कीच मदत करेल असं त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.